बातमी कोल्हापुरातून. कोल्हापुरामध्ये नाट्यगृह पुनर्बांधणीची बैठक होती आणि या बैठकीमध्ये नेत्यांमध्ये इशारानाट्य दिसलंय. कामात गैरप्रकार झाल्यास तुम्ही जबाबदार असाल. केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणी बैठकीत संभाजीराजे आक्रमक झाले. त्यांनी हसन मुश्रीफ यांना इशारा दिलेला आहे. हसन मुश्रीफ यांच्याबाबत त्यांनी हे विधान केलंय. तर कोल्हापुरात नाट्यगृहाला आग लागली होती. या आगीत संपूर्ण नाट्यगृह खाक झालं होतं. दरम्यान या नाट्यगृह पुनर्बांधणीच्या बैठकीमध्ये संभाजीराजे आक्रमक झाले आणि त्यांनी हसन मुश्रीफ यांना सवाल उपस्थित केलाय. या नाट्यगृह पुनर्बांधणीमध्ये कोणतीही हयगय होऊ देऊ नका असं त्यांनी म्हटलंय.
मुश्रीफ साहेब, आपण पालकमंत्री आहात. मी महाराजांना असं करू शकत नाही, आपल्याकडे मी बोट करू शकतो. आपण पालकमंत्री आहात. उद्या जर काय तिथं गडबड टेंडरिंग मध्ये कमिशन बिमिशन काय झालं तर मी पहिले तुमच्या हातावर येईल. नाही सांगितलं, आपण पालकमंत्री आहात, अजिबात चालणार नाही आम्हाला. बाकीचे तिथे घेणं देणं नाही आम्हाला. ही शाहू महाराजांची वास्तू आहे. ही शिवाजी महाराजांच्या विचाराने शाहू महाराजांनी हे सगळं उभा केलेलं आहे.